INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच बांगलादेशात हिंदूंवरती झालेले अमानुष अत्याचार तसेच हिंदू देवतांची मंदिरे विटंबना तसेच बांगलादेशी मुसलमानांकडून हिंदूंच्या घरांमध्ये घुसून हिंदू महिलांवरती झालेले बलात्कार तसेच अमानुष अत्याचार तथा असंख्य हिंदूंचा नरसंहार सदर घटनेच्या विरोधात तसेच अलीकडेच बदलापूर येथील एका प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या 6 वर्षाच्या 2 चिमुरड्यांवरती सफाई कर्मचाऱ्याकडून करण्यात आलेल्या अमानुष पाशवी लैंगिक अत्याचाराविरोधात Human Right Council of India अर्थात भारतीय मानवाधिकार परिषद या संघटनेच्या माध्यमातून सदर दोन्ही घटनांचा तीव्र निषेध करण्यात आला. तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून सदर दोन्ही प्रकरणातील दोषी आरोपींचा खटला फास्ट ट्रॅकवर चालवी सदर दोन्ही प्रकरणातील दोषी आरोपींना कायद्याचा जरब बसण्यासाठी फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील यावेळेस Human Right Council of India अर्थात भारतीय मानवाधिकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आली. सदर प्रसंगी Human Right Council of India अर्थात भारतीय मानवाधिकार परिषदेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष महेश मोरे, कल्याण जिल्हा अध्यक्ष नितीन परब, अंबरनाथ शहर अध्यक्ष दिवाकर कांचन, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष रुपसिंग धल, शहर सचिव तुषार मोरे, स्पोकन पर्सन नरेश मोरे तसेच ऍक्टिव्ह मेंबर आनंद अडसुळे आदी पदाधिकारी तथा कार्यकारिणी सदस्यांनी सदर घटनेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करीत सदर दोन्ही घटनांमधील आरोपीला कायद्याचा जरब बसवण्यासाठी कठोरात कठोर अशी फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील यावेळेस करण्यात आली. Bureau report, India Times News.
निषेध, निषेध, निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
बदलापूरला झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
बदलापूरमध्ये झालेल्या अत्याचाराच्या बाबतीत आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि बदलापूरमध्ये केलेल्या अत्याचाराबाबतीत त्या आरोपीला गंभीरात गंभीर आणि कठोरात कठोर शिक्षा व्हावी हे अंबरनाथ ह्युमन राईट्सतर्फे आम्ही मागणी करत आहोत आणि प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर त्यावर ॲक्शन घ्यावी आणि त्या बाबतीत आम्ही ह्युमन राईट्स संस्था त्या बाबतीत निषेध करत आहोत. परत एक जाहीर निषेध. बदलापूरमध्ये झालेल्या अत्याचाराच्या जो आरोपी आहे त्याला फाशी झालीच पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पाहिजे.
नमस्कार, मी महेश मोरे, ह्युमन राईट ठाणे जिल्हा अध्यक्ष. आत्ता बदलापूरला झालेली ही घटना आहे, म्हणजे जर कलकत्त्याला लेटेस्ट जे कृत्य झाले त्याचा निषेध चालू असतानाच बदलापूरला ही 4 वर्ष आणि 6 वर्षाच्या लहान मुलीवर एका शिक्षक संस्थेमध्ये एका सफाई कामगाराने जो अत्याचार केला त्या बाबतीत जो गुन्हा त्याने घडवला आणि त्या लहान मुलांना बिचारांना काही काही कळत नसताना हा जो अत्याचार केला, या बाबतीत आमच्या ह्युमन राईट्स अंबरनाथ तर्फे आम्ही पहिले निषेध करतो आणि लवकरात लवकर त्या गुन्हेगारांना, कलकत्त्याच्याही गुन्हेगाराला आणि बदलापूरच्या गुन्हेगाराला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर ॲक्शन घेऊन त्यांना फाशीची शिक्षा होईल ही आमच्या ह्युमन राईट्सतर्फे आम्ही मागणी करतो. आणि असे कृत्य परत न होण्यासाठी प्रशासनाने आणि पोलीस यंत्रणेने याच्यावर काहीतरी तोडगा काढून जर असे कृत्य घडायच्या आधी त्या गुन्हेगारावर म्हणजे गुन्हा करायला विचार करावा लागेल एवढा घाबरला पाहिजे, तर अशी काहीतरी यंत्रणा करावी आणि ह्या दोघा आरोप्यांना लवकरात लवकर शिक्षा करावी ही आम्ही विनंती करतो व मागणीही करतो. धन्यवाद.
नितीन शांताराम परब, ह्युमन राईट्स कल्याण जिल्हा अध्यक्ष. प्रथम घडलेल्या गोष्टीचा मी निषेध करतो व या गोष्टीद्वारे आपण असं कळू शकतो की आता सध्या कलकत्त्याची गोष्ट ताजी असतानाच बदलापूरमध्ये एक 6 वर्षाच्या आणि 4 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाला. एक यंत्रणेमधलीच सफाई कामगार याच्यावर अत्याचार केलेला आहे. या गोष्टीला पोलिसांनी व प्रशासनाने प्रथम केस घेण्यात काहीतरी दिरंगाई केलेली आहे. असे घटना घडू नये, मी प्रशासनाला विनंती करतो की ही केस फास्ट ट्रॅकवर चालवली जाईल व एक नवीन कायदा करून अशा गुन्हेगारांना त्याची अद्दल घडेल असा एक हे करावा, अशी मी मागणी आपल्या अंबरनाथ शहरातील नागरिकांकडून व आमच्या ह्युमन राईट्सच्या टीमकडून अशी मागणी करतो.
मैं दिवाकर कांचन, President of Women Rights of Ambernath Unit. अभी जो कलकत्ता में एक डॉक्टर के ऊपर हुआ अत्याचार और वो बुझा नहीं कि बदलापुर में एक स्कूल के बच्चे के साथ हुआ ये बलात्कार का केस, ये दोनों केस, इसके लिए हम प्रशासन से रिक्वेस्ट करते हैं कि इसका जो भी आरोपी है, भले वो कोई भी हो, उसको कठिन से कठिन शिक्षा होना चाहिए. और वो उसके लिए हम लोग हमारा ह्यूमन राइट्स के तरफ से प्रशासन को रिक्वेस्ट करते हैं कि ये केस को फास्ट ट्रैक के ऊपर लेके उसमें जो भी कठिन शिक्षा है वो उनको मिलना चाहिए बोल के हमारा ये मांगनी है, विनंती है.
कलकत्त्यामध्ये झालेल्या महिला डॉक्टरांवर अत्याचार होताना ही बातमी ताजी असताना ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूर या शहरामध्ये दोन चिमुकल्या जीवांवर झालेला अत्याचार, या अत्याचाराबद्दल आम्ही ह्युमन राईट अंबरनाथ शहर त्यांचा निषेध करतो. आणि ह्या अमानुष अत्याचार ज्या गुन्हेगाराने केला आहे त्याला फास्ट ट्रॅकवरती त्याची चौकशी व्हावी, जो गुन्हेगार आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून पुढच्या वेळेला दुसरा कोणी हे करण्यासाठी डेअरिंग करणार नाही. असं आपल्या शासनाने हा जर का निर्णय घेतला तर निश्चितच रोजच्या रोज होणाऱ्या ह्या ज्या अमानुष अत्याचार ह्या थांबतील असं आम्ही आमचं मत व्यक्त करतो आणि ह्युमन राईट तर्फे आम्ही ह्या झालेल्या घटनेचा निषेध करतो.